तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत शेव बनवणार आहोत. तर शेव चांगली मस्त अशी चवीला होण्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि 10-11 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर हे आपल्याला सर्व एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी आता हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर त्यामध्ये आहे ना आता आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचं आहे. असे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये टाकून घेतले. त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा सर्व आता आहे ना मी वाटून आणले असं मिक्सरमध्ये. तर हे आपल्याला पूर्ण आता सर्व आहे ना एका वाटीमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी आता ही वाटी घेतली आहे, त्यामध्ये अशी गाळणी ठेवायची आहे आणि हे सर्व आहे ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यामुळे काही मोठं असेल जिरी वगैरे ते सर्व वरतीच राहतं आणि खाली फक्त त्या मिश्रणाचं पाणी येतं शिल्लक. असं हे जाड आहे ना सगळं ते असं वरतीच राहतं, कारण शेव करताना शेवची थाळी खूप बारीक असते, त्यामध्ये हा अडकला हा वरचा चोथा तर शेव तुटते, म्हणून असं आहे ना गाळून फक्त आपल्याला हे पाणी पाणी घ्यायचं आहे. तर इथे पहा आपलं हे मिश्रण तयार आहे. तर आता लगेच आपण शेवसाठीचं पीठ मळून घेऊ. तर इथे मी आता एक परात घेतली आहे, त्यामध्ये शेव बनवण्यासाठी आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर या वाटीने मी 3 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर ही आपली पहिली वाटी, दुसरी वाटी, 3 वाटी डाळीचं पीठ घेतलं इथे मी. तर 3 वाटी डाळीच्या पिठासाठी आपल्याला त्याच सेम वाटीने अर्धा वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यामुळे शेव एकदम मस्त अशी कुरकुरीत होते. सर्व माप आपलं हे एकाच वाटीने घ्यायचं आहे. 3 वाटी डाळीचं पीठ असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पीठं आपल्याला एकत्र असे मिक्स करून घ्यायचे. तर तांदळाच्या पिठाने शेव कुरकुरीत तर होतेच, पण अजून मस्त अशी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर तेलाचं मोहन आहे ना आपल्याला इथे जे आपण पोहे खातो त्या चमच्याने 5 चमचे असं मोजून टाकायचे, खूप जास्त पण नाही टाकायचं. तर आता मी 5 चमचे तेल गरम करून घेते. तर 5 चमचे तेल मी मस्त अशी वाफ निघेपर्यंत कडकडीत गरम केले. असंच कडकडीत तेल गरम करून आहे ना त्याचं मोहन घालायचं आहे. तर इथे पहा टाकल्यावरती असं चरचर वाजतंय. आता हे टाकलेलं मोहन आहे ते आपल्याला व्यवस्थित असं आहे ना सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करायचं आहे, कारण खूप गरम आहे. तर सुरुवातीला पहा इथे मी व्यवस्थित असं चमच्याने ना मिक्स करून घेतलं आहे. तर आता हाताने ना हे मोहन सर्व असं ह्या पिठाला ना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पूर्ण पिठाला ते लागलं पाहिजे. असं दोन हाताने ना आपल्याला व्यवस्थित असं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, मी हे सर्व तेलाचं मोण आहे ना पिठाला व्यवस्थित चोळून घेतले. तर पिठाचं टेक्स्चर पहा कसं मस्त असं क्रीमी दिसायला लागले आणि असं आपण मूठ केली तर मूठसुद्धा होते पिठाची. तर इथे मोण आता व्यवस्थित सर्व पिठाला चोळून झाले. तर या पिठामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तिथे मी 2 चमचे लाल तिखट घेतले. तुमच्या आवडीनुसार अजून कमी जास्त करू शकता, जास्त तिखट आवडत असेल तर. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलाय आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला पाणी न घालताच पहिले ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य इथे मी आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर त्यामध्ये आता आपण जे वाटून पाणी गाळून घेतलं होतं ओवा वगैरे, ते सर्व पाणी टाकून आहे ना पहिलं पीठ मळायचं आहे आणि नंतर मग लागन तसं नॉर्मल पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला हे पाणी टाकते मी थोडं थोडं. तर असं वाटण करून आहे ना तुम्ही नक्की शेव बनवून पहा, त्यामुळे ना शेवला खूप चांगली चव येते, एकदम मस्तच अशी टेस्टी शेव बनते. आता यामध्ये आपल्याला जे नॉर्मल पाणी असतं आपलं ते घालून आहे ना पीठ मळायचं आहे. पण पाणी घालताना आहे ना एकदम जास्त घालायचं नाही, कारण पीठ पातळ होईल. थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला शेवचं पीठ भिजवता नाही ना, खूप घट्ट नाही भिजवायचं आहे, असं थोडंसं, खूप सैलसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, तर असं मध्यमच भिजवायचं आहे. आणि हे ना खूप असं चिकट असतं, त्यामुळे हाताला चिटकत राहतं. मग आपलं मळून झालं की त्यावरती ना थोडंसं असं तेलाचा हात लावून घ्यायचा. तर इथे पहा, तेलाचा हात लावून मी असं पीठ हे मळून घेतलं आहे. एवढं असं सैल ठेवायचं आहे आपल्याला, खूप असं दाटसर ठेवायचं नाही. असं एवढं सैल ठेवलं का शेवसुद्धा पटपट पडते आणि एकदम आहे ना मस्त. इथे पहा, असं ताणलं तर अशी तार पकडते, असंच मळून घ्यायचं. इथे 10 मिनिट मी हे पीठ रेस्टसाठी ठेवलं होतं. 10 मिनिट झालेत आपले. तर आता लगेच शेव काढून घेऊ. तर इथे मी अशी बारीक शेव काढणार आहे, त्यासाठी ही ना मी बारीक शेवची थाळी घेतली आहे आणि हा आपला सोऱ्या आहे, आपण चकल्या वगैरे काढतो तसा हा सोऱ्या आहे. तर त्यामध्ये आता ही शेवची थाळी आहे ती टाकून घेते. थाळी टाकून घेतली आहे. तर आपल्याला आता यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर काय करायचं, हाताला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर इथे पहा, हाताला थोडंसं आता मी तेल लावून घेतले, म्हणजे हाताला पीठ आपल्या चिटकत नाही. पीठ चिकट असतं ना, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं असं. आणि हे पीठ आहे ना आता सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथे पहा, सोऱ्या मी बंद करून घेतलाय आणि गॅसवरती तेलसुद्धा कढईमध्ये तापत ठेवले. तेल पण आपलं चांगलं गरम झाले तर लगेच शेव काढून घेऊ. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तेल चांगलं तापलंय आपलं. तर तेल खूप असं कडकडीत गरम नाही करायचं आहे आपल्याला, मध्यमच तेल गरम करून घ्यायचं आहे. आता लगेच शेव पाडून घेऊ.
शेव अशी सोडताना आहे ना एका जागेवर सोडायची नाही, बरोबर गोल अशी सोडून घ्यायची आहे. आणि आता लगेच शेव टाकल्या टाकल्या आपल्याला काहीच करायचं नाही, जरा वेळ असंच थांबायचं. इथे पहा तेलाचे बुडबुडे आता पूर्ण कमी झालेत, तेव्हाच आपल्याला शेव आहे ना आता पलटी करून घ्यायची आहे. म्हणजे एका साईडने शेव आहे ना आपली चांगली भाजून झाली आहे. तर अशा पद्धतीने आहे ना ते आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर आता खालच्या साईडने पण मस्त अशी शेव तळून घेऊ. तर इथे पहा दोन्ही साईडने मस्त आपली शेव तळून झाली आहे, मस्त कलर आलाय. ते आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता बाकीची शेवसुद्धा मी अशीच काढून घेते आणि नंतर आपण पाहू. तर इथे पहा माझी सर्व शेव आता तळून झाली आहे आणि किती छान दिसते आणि कुरकुरीतसुद्धा एवढी मस्त झाली आहे ना. आणि आपण जे वाटण करून घातले त्यामुळे करतानाच एवढा घमघमाट सुटला होता ना, खूप असा छान सुगंध येतो ओवा आणि जिरे वाटून घातल्यामुळे, लसूण वगैरे आपण जे घातले तर अशी खूपच टेस्टी शेव होते आणि किती कुरकुरीत झाली आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. आणि इथे आपली शेव जेवढी टेस्टी झाली आहे ना तेवढीच कुरकुरीतसुद्धा झाली आहे. तर तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते किती कुरकुरीत झाली ते. इथे पहा थोडंसं प्रेस केलं तर एकदम असा भुगा होतोय आणि एकदम मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. तर अशी शेव आहे ना तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन दिवाळी फराळामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.